नाशिकची जागा शंभर टक्के शिवसेनेचीच, संजय शिरसाट यांचं मोठं वक्तव्य. नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाने राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर केली, तर महायुतीत मात्र नाशिकच्या जागेवर रोज नवनवीन नावे समोर येत असतात. या जागेसाठी महायुतीतील तीनही पक्षांनी दावा ठोकल्याने जोरदार रस्सीखेच सुरू आहे. एकीकडे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे नाशिकमधून पुन्हा एकदा उमेदवारी मिळवण्यासाठी जोर लावत आहे, तर दुसरीकडे छगन भुजबळ हे नाशिकमधून लोकसभा निवड लढवण्यासाठी इच्छुक आहेत, मात्र त्यांनी अचानक माघार घेतली. तर भाजपने देखील या जागेवर दावा केलेला आहे. त्यामुळे महायुतीत नाशिक जागा नेमकी कोणत्या पक्षाच्या वाटेला जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी नाशिक लोकसभेबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. संजय शिरसाट म्हणाले की नाशिकचा जागा ही शिवसेनेचीच असून त्याची घोषणा आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी होणार आहे. आता उद्याचा विषय संपला आहे. भुजबळांच्या निकटवर्तीयांना अर्ज घेण्याचा अधिकार आहे, मात्र शंभर टक्के ही जागा शिवसेनेची आहे, त्याची घोषणा मुख्यमंत्री eknathshinde करणार आहेत, असं संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे.
पण नाशिकमध्ये कुणाच्या दबावाला बळी पडतात असं चर्चा सुरू आहे.
नाशिकच्या दबावाला बळी पडण्याचं कारण नाही. काल मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे, नाशिकची सीट ही शिवसेनेची आहे आणि त्या उमेदवाराची घोषणा आज संध्याकाळी किंवा उद्या दुपारपर्यंत होईल, त्याबद्दल निश्चिंत आहे.
पण ते आज उद्या आज उद्या हे बरंच झालं पण आणि आता.
आता आज उद्याचा विषय संपलेला आहे. नाशिकच्या उमेदवाराची घोषणा आज संध्याकाळी किंवा उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत केल्या जाईल.
प्रत्येक टप्प्यात महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील. पस्तीस प्लसचा आमचा टार्गेट आकडा आहे, असे संजय राऊत म्हणतात.
त्यांचा पस्तीस प्लसचा नाही, त्यांचा अठ्ठेचाळीस प्लसचा आकडा असू शकतो. संजय राऊत हा काय बोलेल ना, तो त्याला त्याला सुद्धा त्याचं भान असत नाही. म्हणून त्यांनी असे काही वक्तव्य केले की त्याचं अपोजिट समजायचं असतं की हे शक्य जे होणार नाही त्याच गोष्टी संजय राऊत बोलत असतो. म्हणून महा विकास आघाडीचा या निवडणुकीमध्ये सफाया होणार आहे.
उद्धव ठाकरे यांनी जाहीरनामा सादर करताना म्हणाले की महाराष्ट्रातील उद्योग, क्रिकेटची मॅच, हिरे बाजार सगळे काही पळवलं जात आहे. महाविकास आघाडीच्या काळात जे महाराष्ट्राचं वैभव वाढत होतं ते आम्ही पूर्ववत करू.
यांना फक्त काय एक इतरावर टीका करण्यामध्ये यांना वेळ घालवण्यामध्ये इंटरेस्ट आहे, आम्हाला काम करण्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि आम्ही महाराष्ट्राला प्रगतीपथावर घेऊन जाण्याचा आमचा जो संकल्प आहे तो पूर्ण करण्याच्या दिशेने आम्ही चाललेलो आहोत.
Bureau report, S B N Marathi, Nashik.